एखाद्या शिवभक्तानं शिवयानं सांगितलं तुम्हाला, जाय तुझं बरं होईल म्हणल्याबरोबर मल्लिकार्जुनाला द्यावं लागतं. लक्षात घ्या, त्या भक्ताचा अपमान करता येत नाही मल्लिकार्जुनाला. असे अनेक हजारो अनुभव आहेत, हजारो अनुभव आहेत. जप करताना शंकराच्या स्वरूपाचं चिंतन करावं, नाही तर काय चालला जप, पंढरपूरच्या वारीला चालले रस्त्यानं. तुम्हाला मुलं किती आहे? तुमच्या मुलाचं लग्न झालं का? सुनबाई कुठली आहे? शेतात काय पेरलं? तुझं मडं पेरलं. कुठं चालला? पंढरपूरला. आणि गप्पा कुठल्या चालल्या? घरच्या. काय फायदा झाला का हो? कहा गई तो कहीं नहीं, क्या लाए तो कुछ भी नहीं. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. महाराज हरिपाठ बी फाटला आणि मी बी आता जायला आलो, पण अजून काही मला देव दिसन. कसा दिसल रे बाबा, तुझं चित्तच नाही ना ठिकाण्यावर. लक्ष ठिकाण्यावर पाहिजे. चुकू नका वाट धरा एक लक्ष, चुकू नका वाट धरा एक लक्ष. चित्तामध्ये, संसारामध्ये, चित्तामध्ये आपलं शरीर, संसारामध्ये आपलं शरीर असावं, पण चित्त मात्र भगवंतामध्ये असावं. आ देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावे वासना. जिथं जिथं गेलं मंडळी तिथं तिथं त्या गावचं तिथलंच होऊन जातं. एखाद्या नाल्याचं पाणी एखाद्या गंगेला मिळून गेलं की ते गंगारूप होतं, जलरूप होतं. अशा पद्धतीनं चिंतन मनामध्ये करावं. भगवंताच्या शिवप्रभूच्या जटेतून गंगा वाहू लागली. त्यांच्या भाळावर चंद्रकोर आहे, त्यांच्या वामंकावर भगवती माता बसलेली आहे डाव्या डाव्या मांडीवर. मुनिजनो, आता तुम्हाला कर्म माया सांगतो. तुम्हाला काय विषय चालला आपला? जपयोग सांगितला, प्रणवाचा महिमा सांगितला, आता तुम्हाला मी कर्म माया सांगतो. तीन मल आहे, कायिक मल. एवढ्यामध्ये कर्म माया काय आहे, ज्ञान माया बघा, एवढ्यामध्ये विशेष माहिती सांगणार आहे. ज्ञान माया विशेष माहिती सांगणार आहे. मा म्हणजे लक्ष्मी, मा म्हणजे काय? लक्ष्मी. या म्हणजे या अर्थात प्राप्त होणं. अर्थ कळाला का? अर्थ कशाला म्हणतात? धर्म, अर्थ, काम, मोक्ष. अर्थ म्हणजे पैसा, अर्थ म्हणजे पैसा. या लक्ष्मीमुळं कर्मयोग प्राप्त होतात. पैसा पाहिजे, पैसा.
घरात नाही दाना, बाजीराव म्हणा. 100 लोक जेवायला बोलवले, काय देता त्यांना? काय भोजन कशाचं द्यायचं? काय देणार तुम्ही त्याला? पैसा. सगळ्या गोष्टीला पैसा लागतो, पैसा. पैशाशिवाय काही चालत नाही. पूर्वीच्या काळात संत मंडळीने या गावातून त्या गावात जायचं, कीर्तन करायचं, तिथून पुढच्या गावात जायचं, पैशाचं कामच नव्हतं. आता कशाला बी पैसाच, पैसाच लागतो, कशालाही पैसाच लागतो. घर सोडायचं म्हणजे पैसा. हा, म्हणून एवढ्यामध्ये अशा प्रकारचं लक्ष्मीमुळं कर्मयोग प्राप्त होता. कर्म ते करावे, फलाशा नसावी, विवेकाचे डोही बुडी घ्यावे. कर्म ते क्रिया जाणीजे, आपुले धर्मी निष्ठत्व वर्तिजे, अधर्माची शिंगनिमे सहजे तोची धर्मो देवी. शिवप्रभू पार्वतीला सांगायला लागले, पार्वती, कर्म करत असताना चांगलं कर्म करावं, वाईट कर्म करू नये. लाखो रुपयाचा फायदा जरी होत असेल तर वाईट कर्म करायचं नाही, चांगलं कर्म करायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. हे मल्लिकार्जुना, मी तुला नवस करतो, हा मी तुला काय करतो, तुझ्या पेटीमध्ये 100 रुपये टाकील, मला 1 लाख रुपयाचा माल हो दे. इतका येडा आहे का देव? देव येडा नाही, देव भोळा नाही. त्याला भोळा म्हणतो आम्ही. भोळा कोणासाठी आहे? भक्तासाठी आहे. भोळा नाही, निष्कपट म्हणजे.